Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल. नातेपुते येथे आजपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. नातेपुते तालुका माळशिरस येथे विश्वरत्न राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने 1 एप्रिल ते 14 एप्रिल या काळामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता नातेपुते येथील रमामाता चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तिरूपाची प्रतिष्ठापना करून वंदना घेण्यात येणार आहे. तर संध्याकाळी 7 वाजता बुद्ध भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी बुद्धविहार येथे हस्ताक्षर व निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, कविता वाचन स्पर्धा इत्यादीचे आयोजन करण्यात आलेले आहे. बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी रमामाता चौक येथे सकाळी पत्रकारांचा सन्मान होईल, तर संध्याकाळी रांगोळी, मेहंदी, चित्रकला स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी महिलांसाठी पुष्प सजावट, कातरकाम व पाककला स्पर्धा होतील, तर शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 6 एप्रिल रोजी बाज दाते प्रशाला येथे ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प होईल, तसेच संध्याकाळी जय भीमवाला नवरा पाहिजे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 7 एप्रिल रोजी भीमनगर येथे बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम होईल, तर 8 एप्रिल रोजी युवकांसाठी आम्ही लग्नाळू लग्नाळू या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी लुंबिनी बुद्ध विहार येथे रक्तदान शिबिर होईल, तर संध्याकाळी 7 वाजता ज्येष्ठ व्याख्याते युवराज पवार यांचे व्याख्यान होईल. दिनांक 11 एप्रिल सायंकाळी 7 वाजता क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्ताने प्राध्यापक प्रशांत भुजबळ यांचे व्याख्यान होईल. दिनांक 12 एप्रिल रोजी संध्या निळ्या पाखरांची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 13 एप्रिल तुफानातील दिवे हा भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. रविवार दिनांक 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिन. या दिवशी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या इथे पंचशील ध्वजारोहण व अभिवादन व वंदना होईल व त्यानंतर 11 वाजता नातेपुते शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येईल. तर संध्याकाळी 6 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलेले आहे.
जयंती महोत्सव कार्यक्रमास पंचक्रोशीतील तमाम भीमसैनिक व बहुजन जनतेने बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जयंती उत्सव समितीचे नातेपुते यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. हा जयंती उत्सव सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शुभम सोरटे, कार्याध्यक्ष विनोद रणदिवे, सचिव अरुण जावळे, खजिनदार अजित पवार, उपाध्यक्ष सागर बिचकले, आप्पा सावंत, सदस्य प्रकाश साळवे, सुचित साळवे, धरम कांबळे, सोमनाथ भोसले, अक्षय सोरटे व समितीचे सर्व सदस्य व सामाजिक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.